नमस्कार मंडळी, तर मी गेलेले मालवणमध्ये. मालवणमध्ये धक्क्यावर घालवलेली संध्याकाळ ही काही वेगळीच असते. आता मी नवीन बांधलेली जेटी आहे तिथे आहे. मी तसं मालवणमध्ये बरेच वेळा जाते. इथे माझ्या बहिणीचंच घर आहे, तर माझं तिच्याकडे बऱ्याचदा येणं जाणं होतच असतं आणि इथे आल्यावर रात्री या जेटीवर जायचं हे ठरलेलंच असतं. तर मी गेलेले त्याच्या दुसऱ्याच दिवशी नौदल दिन होता. यावर्षीचा हा नौदल दिन आपल्या कोकणात होणार होता, त्यासाठीचीच ही सर्व तयारी. या बाजूला राजकोटचा killa आहे, त्याचं उद्घाटनसुद्धा माननीय पंतप्रधानांच्या हस्ते होणार होते. हा आपल्या कोकणवासियांसाठी अभिमानास्पद क्षण होता. ही त्यासाठी sindhugurg किल्ल्यावर केलेली लायटिंग. हे लायटिंग शो कधी सुरू होतंय त्याचीच मी वाट बघत होते, पण त्यांनी किती वेळ झाला तरी तशीच ठेवलेली. असो, नौदल दिनाच्या वेळी मी ते बघणारच होते, म्हणून जास्त वेळ थांबले नाही. इथे जेटीवर दोन्ही बाजूला मावळ्यांचे पुतळे आहेत, ते जेटीचे सौंदर्य वाढवतात. असा हा malvan जेटीवरचा क्षण मी एन्जॉय केला. तुम्ही पण मालवणमध्ये कधी आलात तर या जेटीला नक्की भेट द्या. आणि विशेषतः रात्री या जेटीजवळ ज्या होड्या लावलेल्या असतात त्यावर ज्या लायटिंग असतात त्या बघायला खूप भारी वाटतं. आणि हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.